चोरी करण्यास आलेल्या चोरट्यांचा डाव फसला. जावली तालुक्यातील दरे बुद्रुक येथील एका घरात रात्री साडेबारा ते एक वाजण्याच्या सुमारास चोरी करण्यासाठी गेलेल्या चोरांचा घरातील महिलांनी आरडाओरडा केल्याने चोरट्यांचा डाव फसला. याप्रकरणी मेढा पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे. दरे बुद्रुक येथील प्रदीप संपत महामुलकर यांच्या घरात रात्री सर्व मंडळी जेवण करून हॉलमध्ये झोपले होते. दरम्यान साडेबारा वाजण्याच्या सुमारास दोन चोरट्यांनी घराच्या मुख्य लाकडी दरवाजाची कडी तोडून घरात प्रवेश केला व चोरट्यांनी घरातील कपाटे उघडून त्यातील सोन्याचे दागिन्यांचे बॉक्स उचकटून पाहिले. बॉक्स रिकामे असल्याने चोरट्यांना काहीही मिळाले नाही. चोरट्यांची शोधाशोध सुरू असतानाच प्रदीप महामुलकर यांच्या आई यांना घरात कोणीतरी शिरले असल्याचे लक्षात येताच त्यांनी आरडाओरड करण्यास सुरुवात केली. यामुळे घरातील मंडळीसह बाहेरील स्थानिक सावध झाले. त्यामुळे चोरीसाठी आलेल्या दोघांनी तेथून धूम ठोकली. दरम्यान प्रदीप महामुलकर यांचे शेजारी किशोर सुभाष महामुलकर यांच्याही घराच्या खिडक्या खोलून आतमध्ये घुसण्याचा प्रकार या चोरट्यांकडून करण्यात आला होता. घटनेवेळी गावातील विद्यमान सरपंच संतोष दत्तू महामुलकर, पोलीस पाटील संजय विरकर तसेच ग्रामस्थ यांच्याकडून घटनास्थळाची पाहणी करून ग्रामसुरक्षा यंत्रणेचा वापर करत परिसरामध्ये माहिती देण्यात आली. ग्रामसुरक्षा यंत्रणामुळे अशा प्रकारच्या घटनांमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचवता येते. यावेळी पोलिसांनाही फोनवरून तक्रार देऊन बोलवण्यात आले. पोलिसांनीही घटनेचे गांभीर्य लक्षात घेत घटनास्थळी भेट देत पाहणी केली. पुढील तपास मेढा पोलीस करत आहेत. सदर घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. News Marathi live, Vilas Darekar, Dare Budruk, taluka Javali.
हे इथं टाकलेलं.
ओके.
हे दरवाजा उघडला इथला.
बोला, काय झालं तुमच्याकडं?
रात्री बारा वीस बारा चाळीसच्या दरम्यान चोरट्याने हा दरवाजा उघडून कपाटाचं लॉक काढून. तरी गावातून प्रदीप महामुलकर बोलते. रात्री बरोबर बारा वा वीस ला मी झोपलो आणि बारा चाळीस ला एक चोरट्यानं हा दरवाजा उघडून, कपाटाचे दरवाजे उघडून, लॉकर उघडून त्यातले सोन्याचे दोन बॉक्स बाहेर नेऊन टाकले आणि एक पॅन्ट नेली. आणि आईच्या डोक्याजवळ तो काहीतरी करत होता. आईला जाग आल्याबरोबर तो दुमटोकून पळून निघून गेला. हे बॉक्स बाहेर टाकले सोन्याचे.
अजून काय केलं?
एक पॅन्ट नेऊन बाहेर टाकलेली.
बरं.
सोयाबीन घातलेलं काल त्याला
तक्रार दाखल केली का तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये?
नाही. वायरलेस आली होती काल
आलते की.
आलेले का?
एक वाजता.
बरं.
ती सगळं चौकशी करून नाव नंबर घेऊन गेले. चौकशी केली, काय गेले का म्हणून, काय त्रास दिला का विचारलं, पण त्रास नाही.
हं.
पण तो पण ती जागी झाली. उशा म्हणजे डोक्याजवळ तो काहीतरी करत होता.
इथंच मी इथं झोपली, इथं ती बसलेला.
बरं.
तोपर्यंत जाग आल्यामुळं तिनं आरडाओरडा करतो तोपर्यंत पळून गेला.
होय. होय. एक मिनिट.
हम्म.
ही काय इथं मी झोपलेली आणि इथं होती बसलेला इथं, आणि इथं मी झोपलेली.
हं. बरं.
आणि मी काय म्हणलं, बाळा काय रे बाळा, तर वरती बाहेर पळाला.
जाग आली.
होय का?
तालुक्याच्या लोकांना मी एवढं सांगत होतो, प्रत्येकांना सजग राहणं गरजेचं आहे, कारण अं, सोन्या पैशापेक्षा महत्वाचा माणसाचा जीव आहे. माणसाने सजग राहणं गरजेचं आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
नमस्कार, मी सरपंच दरे बुद्रुक, तालुका जावली, जिल्हा सातारा. काल रात्री आमच्या गावामध्ये सुमारे साडेबारा ते पावणे एकच्या सुमारास चोरट्यांनी दोन घरे फोडण्याचा प्रयत्न केला. तरी आम्हाला समजल्यानंतर आम्ही ग्रामसुरक्षेच्या यंत्रणेमार्फत स सर्वांना सतर्क केले ग्रामस्थांना. त्यानंतर चोरटे तेथून धूम ठोकली. तरी ग्रामस्थ दरे बुद्रुक यांना सतर्क राहण्याचे व स्वतःची काळजी घेण्यासाठी विनंती आम्ही करीत आहोत. धन्यवाद.